चला आज बनवूया आपण जवसाची चटणी. हे जवस आहेत, ह्याच्यात चुकून ते छोटा पिल्लूकडनं त्याच्यात धनं टाळ पडलं आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त जवसच घ्या. जवस छान भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर हे तीळ घेतलेत, याच्यापेक्षा थोडा जास्त लागतात, माझ्याकडे कमी होते मग तेवढंच घेतले, समप्रमाणात तुम्ही घ्या. आता जवस जेवढं घेणार ना त्याच्या हिशोबानेच तीळ घ्या. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं छान. याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे. कढीपत्ता छान असं एका कढईमध्ये त्याला भाजून भाजून घेतलं आहे, कुरकुरीत केलं आहे त्याच्यात. आणि हे आपला जवस आणि तीळ हे सगळे मिक्सर मिक्स करून याच्यात एका डब्यात भरून ठेवायचं. आता तुम्हाला जेव्हा लागेल ना ते त्याच्या हिशोबाने आता हे फोडणी करून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी तेल टाकले, तेल आणि जिरं, हिरवी मिरची आणि लसूण हे टाकलं. याच्यामध्ये आपला जवसाचा पूड असेल ना ते पूड याच्यात टाकायचा, थोडा चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. जेव्हा तुम्ही भाकरी खाता किंवा जेव्हा चपाती खाता, तुम्हाला तोंडाला चव नसेल तर ही चटणी करून बघा, छान लागेल.